शहादा येथील म्युनिसिपल स्कूल इमारतीची त्वरित दुरुस्ती संदर्भात शहादा नगरपालिका मुख्य अधिकारी दिनेश सिनारे यांना दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे शहादा शहर अध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदन देताना हितेंद्र वर्मा, राजीव देसाई, निकेश राजपूत, महेश पाटील, जकी शिकलीकर तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात त्यांनी जानेवारी महिन्यात नगरपालिका प्रशासनाला म्युनिसिपल स्कूल इमारतीबाबत निवेदन दिले होते. मुख्य अधिकारी सिनारे यांच्याशी चर्चा केली होती. शाळेची इमारत जीर्ण झाली आहे. दोन वर्षांपूर्वी छताचे प्लास्टर पडले होते. सुदैवाने शाळेला सुट्टी असल्याने जीवितहानी झाली नाही. जुने बांधकाम झाल्याने इमारत केव्हाही कोसळू शकते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आतापर्यंत केवळ डागडुजी केलेली आहे. केव्हाही मोठा अनर्थ होऊ शकतो. या संदर्भात वेळोवेळी तक्रारीही केल्या आहेत. मात्र नगरपालिका प्रशासनाने वेळोवेळी दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. जानेवारी महिन्यात निवेदन दिल्यानंतर मुख्य अधिकारी सिनारे यांनी ऑडिट झाल्यानंतर इमारत दुरुस्तीचे आश्वासन दिले होते. आता परीक्षा संपल्यानंतर शाळेला अर्थात विद्यार्थ्यांना उन्हाळ्याची सुट्टी लागेल. सुट्टीच्या या दोन महिन्याच्या कालावधीत नगरपालिका प्रशासनाने इमारतीची तात्काळ कायमस्वरूपी दुरुस्ती करावी असे निवेदनात म्हटले आहे. काही अनर्थ घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील. तसेच लवकरात लवकर शाळेच्या इमारतीची दुरुस्ती न झाल्यास तीव्र प्रकारचं आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही भारतीय जनता पार्टीचे शहादा शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी दिला आहे. शहादा शहरातील म्युनिसिपल स्कूल ही नगरपालिका संचलित आहे. विद्यालयाच्या कारभारावर पूर्ण नगरपालिका प्रशासनाचे नियंत्रण आहे. त्यामुळे शाळेच्या इमारतीची दुरुस्ती करणे नगरपालिकेची जबाबदारी आहे. या संदर्भात उपसंचालक शिक्षण मंडळ नाशिक यांनाही निवेदन पाठवणार आहोत, असे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे यांनी सांगितले. Prashna Chinha News network, Shahada.